नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत आकाशचा एक मित्र जो मीडियामध्ये असतो, त्याला इंटरव्ह्यू घ्यायचा असतो आपल्या अर्णव आणि त्याच्या बायकोचा. त्याच्यासाठी तो तिथे आलेला असतो. आता इंटरव्ह्यू म्हटल्यावर काय काय प्रश्न विचारणार, माझी तर काही तयारी नाही म्हणून ईश्वरीला टेन्शन आलेलं असतं. आणि अर्णव मात्र आता मोस्ट एलिजिबल बॅचलर म्हणून आता सगळ्यांसमोर येणार. तो सगळ्यांसमोर त्याची बायको कोण आहे ते सांगणार. ह्या गोष्टीला तो उत्सुक असतो आणि तो हे सगळं करायला तयार होतो. इथे ईश्वरीला मात्र टेन्शन आलेलं असतं. तो तिला तयार करतो, काही घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे असं समजून सांगतो. आता मीडियातले तो व्यक्ती प्रश्न विचारतो की तुम्ही इतक्या मोठ्या श्रीमंत माणसाला गंडवलं, हे खरं आहे का? ह्या प्रश्नाच्या उत्तरावरती तिला काय बोलावं समजेना, फार वाईट वाटत असतं. त्याच वेळेला तिची हिंमत वाढवायला इथे अर्णव तिच्या खांद्यावर हात ठेवत सांगतो, तिने मला फसवलेलं नाही किंवा गंडवलेलं नाही, ती एकदम भोळीभाळी मुलगी आहे, तिला पैशाचा काहीही मोह नाही, ती फक्त माणसं जोडण्यावरती विश्वास ठेवते. ह्याच तिच्या स्वभावाला मी बळी पडलो आणि मी तिच्या प्रेमात पडलो असं म्हणायला काही हरकत नाही. असं म्हणत ईश्वरी, माझी ईश्वरी खूप चांगली मुलगी आहे असं सगळ्यांसमोर सांगितल्यावर त्याला छान वाटत असतं. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ईश्वरी भारावून गेली की अर्णव सर मला माझी ईश्वरी असं म्हणाले. ह्या गोष्टीने तिला काय होते ते तर कळेना, पण तिला अगदी भास व्हायला लागले आहे की माझ्या अवतीभोवती अर्णव सर आहे आणि ते मला माझी ईश्वरी अशी हाक मारताय. ती भानावर येते. तिला आता सगळीकडे तेच दिसू लागले आहे, या गोष्टीची जाणीव होते का कोणास ठाऊक. ही प्रेमाची चाहूल तिला अजूनही उमगलेली नाही, पण हे का होते माझ्या सोबत तिला कळेना. ती नमुताईला फोन करून विचारते आणि त्यांना thank you म्हणायला हवं, त्यांनी माझं इतक्या लोकांमध्ये अपमान होण्यापासून वाचवलं असं तिला वाटतं. आणि मग ती नमुताईला सांगते की मी thank you म्हणायला काय करू, तर ती तिला आयडिया देते. चला तर मग पुढे आपण काय होणार पाहण्यासाठी उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.